आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस नाही, आमच्याकडनं भूमी संपादन केलेल्या कुठल्याही कागदावर आमची सही नाही. येत्यात उकराय नाला उकराय चालू, रस्ता व रुंदीकरणाला चालू. हे कुठला बा- याची पेंट लागली का काय बापशीची पेंट?
ते पंधरा फूट रस्ता आमच्या गटार सकट धरणार. मी शेतकऱ्यांना काय बोंबलाय जाता यात.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आत्मदहन करणार अशा प्रकारचा इशारा दिला आहे.
बागायत जमिनी आम्ही देणार आणि शेतकऱ्यावर यांचा दा- दांड- दमदाटी. रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे कुणासाठी? सामान्य शेतकऱ्यासाठी रस्ता नाही.
तेरा डिसेंबर चोवीसला नोटीस तहसील मॅडम लावून दिलेली असून ते निवेदनसुद्धा आम्हाला काही चौकशीसुद्धा मॅडम साहेब मॅडमने आम्हाला केलेलं नाही. या शेतकऱ्यांना मी शेतकऱ्याला कोण मायबाप आहे का नाही?
नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोल्हापुरातील बालिंग्यापासून ते राधानगरी मार्गे गोव्याला जाणारा हा मार्ग आणि या मार्गाचं रस्ता रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. तेथील शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. कारण आपण इथे बघू शकता की हा अ, जाणारा मुख्य रस्ता आणि या मुख्य रस्त्यापासून जवळजवळ तीस ते चाळीस फूट हे रस्त्यामध्ये शेतीमध्ये आतमध्ये हा उत्खनन केलेला आहे, कटिंग केलेलं आहे. त्यामुळे राहिलेल्या शेतकऱ्यांना या जमिनीत तर राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी हा तुकडा तुकड्यासारख्या ह्या कमी जमिनी आहेत आणि यामध्ये सुद्धा जर शासनाने रस्त्यासाठी जर तीस फूट आतमध्ये उकरलं तर शेतकऱ्यांना राहणार काय, हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उपस्थित झालेला आहे. आणि शेतकऱ्यांना विश्वासात न घेता म्हणावं लागेल आणि शेतकऱ्यांना याचा सारा जे काही मोबदला असेल हा मोबदलासुद्धा दिलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनीसुद्धा सव्वीस जानेवारी रोजी अ, तहसील कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल या ठिकाणी आत्मदहनाचा इशारासुद्धा दिलेला आहे. त्यामुळे ही जी बाब आहे ती आम्ही शाहू न्यूज चॅनेलच्या माध्यमातून उघड करत आहोत.
माझं क्षेत्र बारा गुंठ, बारा गुंठ्यातनं रस्त्याच्या अलीकडे पलीकडे माझं क्षेत्र निम्म निम्म राहिलं. त्या बारा गुंठ्यातनं मधनं रस्ता गेलाय. आधीच आधीच बारा गुंठ्यातनं रस्ता मधनंच गेलाय आणि त्यानंतर रस्त्याच्या बाहेर इकडे वीस फूट तिकडे वीस फूट असं यांचं रुंदीकरण चाललंय. आणि याच हे जर चाललं तर त्या बारा गुंठ्यातलं बारा फूट जा- जागा शिल्लक राहत नाही. त्यानं त्या त्यानं उपजीविका कशी करायची सांगा. हे जर असं जर मनमानीप्रमाणे आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस नाही, आमच्याकडनं भूमी संपादन केलेल्या कुठल्याही कागदावर आमची सही नाही. येत्यात उकराय नाला उकराय चालू, रस्ता व रुंदीकरणाला चालू. हे कुठला बा- याची पेंट लागली का काय बापशीची पेंट? हा शेतकऱ्याला काही किंमत नाही. आम्ही आमचा काय शेतसारा आहे ना, हे रस्त्याला आम्ही जमीन आज घेतली, आमचा शेतसारा आहे ना कमी होणार आहे. शासन घ्यायचा तसा शेतसारा घेणार, बागायत जमिनी आम्ही देणार आणि शेतकऱ्यावर यांचा दा- दांड- दमदाटी. रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे कुणासाठी? सामान्य शेतकऱ्यासाठी रस्ता नाही. बड्या बड्या लोकांनाच रस्ता चालायला लागतोय, बड्या बड्यांच्या कार फिरायला लागतात, बड्या बड्यांची वाहनं फिरायला लागतात म्हणून हे रस्ता चालतोय. कंपनीला आपल्याला किंवा सरकारला पैसे त्यातून मिळवायचे आहेत म्हणून हे चाललंय यांचं. आणि आम्हालाच म्हणतात पैसे ब- ब- मिळवायसाठी हे र- रस्ता बंद पडायला लागलेत. पैसे मिळवायसाठी जर करायचं झालं तर मग आम्हाला रोजीरोटी द्या ना, घ्या रस्ते शेत काढून.
आम्हाला द्या हे बदली घ्या, सगळं राहणं घ्या आणि आम्हाला बदली तरी राहणं द्या, त्याचा मोबदला द्या आणि घ्या शेतं काढून. निदान त्यातनं आम्ही बेग मी भूमिहीन तरी होऊन जातो, मग तो तरी तुम्हाला समाधान होईल. रस्त्यापासून जवळजवळ या इथंपर्यंत त्यांनी रस्त्याची खून मला दाखवली. या हे बघ, या क्षेत्र राहतंय काय बघा, हे हे ओप्पा दाखवा पूर्ण. एवढंच माझं इथं क्षेत्र रस्त्याच्या पलीकडे काय
व ते पांढरा पट्टा आहे सर, एस बी सर उभा राहिले तिथून इथंपर्यंत ह्या क्षेत्रापर्यंत दहा ते बारा फूट रुंदी लांबी वाढणार आहे. कमीत कमी पंधरा फूट आधी गटार अशी रुंदी वाढून हे शेतकऱ्यात राहिलं का बघायच्या या ओप्यामध्ये. ह्या ह्या धरण आहे हे समोर बांधलेलं, ह्या धरणापुढे नळ टाकून परत आणि ही रुंदी वाढणार. मी पंधरा फूट रस्ता आमचा गटार सकट धरणार. मी शेतकऱ्यांना काय बोंबलाय जाता यात.
शंकर बाबुराव पाटील, कंतेवाडी. गेली मला वाटते चार वर्षापूर्वी या ठिकाणी हो रस्ता झाला आहे, पण याच्यापूर्वी मला वाटते आता कुठेही कुठल्याही सातबाऱ्याला हा जो मूळ रस्ता आहे तो कुठेही नोंद नाही. तरीसुद्धा शासन आता की शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन, प्रचंड जमिनी घेऊन या ठिकाणी मोठा रस्ता करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर हे जे शा जाणारं क्षेत्र आहे ते क्षेत्र सगळं बागायत आहे आणि या बागायत क्षेत्रामध्ये जर काही एखादा पाच गुंठ दहा गुंठ रानावाला असेल आणि दो मधून जर रस्ता गेला असेल तर तो पूर्णपणे भूमिहीन होणार. मग अशा शेतकऱ्यानं या ठिकाणी आपला भावी चारितार्थ कशा पद्धतीने चालवायचा? शासन याच्याबद्दल कुठलीही कारवाई करत नाही. यासाठी हा रस्ता होऊ नये, का होऊ नये तर हे क्षेत्र जे आहे गेलेलं आहे त्या क्षेत्राचा मोबदला दिल्याशिवाय आम्ही कुठल्याही या रस्त्यामध्ये कुठलीही अनुकूलता दर्शवणार नाही. यासाठी आम्ही जिल्हा अधिकारी असेल किंवा तहसीलदार ऑफिस असेल किंवा त्यानंतर मला वाटतं डी वाय एस पी असेल, या सर्वांना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आत्मदहन करणार अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे, तशा प्रकारची नोटीस दिलेली आहे आणि आम्ही सर्व शेतकरी एकत्र येऊन हे करणार आहे. तेव्हा शासनाने याची दखल घ्यावी एवढीच आमची विनंती आहे.
सातारा तुकाराम पाटील, कंतेवाडी. भूसंपादन क्षेत्रामध्ये हे पाहणं आमच्या रस्त्याला नोंदी आहे दा, फक्त नोंदी त्यावेळी किती आहे, दोन गुंठ, एक गुंठ, तीन गुंठ. आणि हे बहात्तर सालीला रस्ता झालेला असून ह्या रस्त्याला साहेब काय म्हणतात, तुम्हाला त्यावेळी गरज नव्हती, त्यावेळी पायवाट होती, पायवाट नंतर गाडी रस्ता गेला, आज चौपदरी रस्ता व्हायच्या मार्गात चालू आहे. आणि या शेतकऱ्यांनी करायचं काय? आज सध्याच्या स सर्वांसाठी उपयोगाची रस्ता मान्य आहे, पण त्या मोबदला न मिळता शेतकऱ्यांच्या नुसत्या भरमसाठ पिकामध्ये घालून विचार नाही. कादी म्हटली स्वच्छता करायसाठी साईडपट्टी घाण काढली आणि आता नाला खोदाई करायची चालू आहे. ही ही परिस्थिती पाहणी करावी, शासनानं सुद्धा पाहणी केल्याशिवाय रस्त्याला काम करू देणार नाही आम्ही. हे ठाम भूमिका कंतेवाडीच्या लोकांनी, तरसंब, शिरगाव हे सर्व सर्व शेतकऱ्यांनी याचा उठाव घेतलेला असून ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा याची किंमत नाही. कारण अधिकाऱ्यांनी आजपर्यंत दोन हजार चोवीस तेरा डिसेंबर चोवीसला नोटीस तहसील मॅडमला दिलेली असून ते निवेदनसुद्धा आम्हाला काही चौकशीसुद्धा मॅडम साहेब मॅडमने आम्हाला केलेलं नाही. या शेतकऱ्यांना मी शेतकऱ्याला कोण मायबाप आहे का नाही याचा विचार होणं गरजेचं आहे.
बालिंगा ते ह्याचा दाजीपूर हा रस्ता आता नवीन चालू आहे. ह्या रस्त्याचे जवळजवळ दोन तीन वर्षापूर्वी सार्वजनिक बांधकाम खात्याने हा रस्ता केलेला होता. त्यावेळीसुद्धा आम्हाला पूर्वकल्पना काय न देता किंवा त्याची नोटीस वगैरे आम्हाला शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीची दिलेली नाही. त्यामुळं आम्हाला मागच्या वेळीसुद्धा अंधारात ठेवलं नाही. आता आणि नवीन रस्त्याचं वाढीव वाढीव काम चालू आहे. ह्या वाढीव कामासाठी आमचा विरोधच आहेच. आणि आम्ही आता दोन वर्षापूर्वी गावच्या नळ योजनेच्या पाणी पुरवठ्याच्या जे जे एम म्हणा किंवा सोजलधारा ह्या योजना करून गावच्या पिण्याच्या पाण्याच्या पायपा संपूर्ण गावाच्या भोवत्याने घातलेल्या आहेत. त्यानंतर आमच्या खाजगी स्कीमाच्या पायपा आहेत, त्याचा आम्ही जवळजवळ एक दोन दोन हजार फूट गे मागच्या वेळी आम्ही पाईप नवीन घातली आणि त्याचंसुद्धा आम्हाला मोबदला काय ह्या सार्वजनिक बांधकाम खात्याने दिलेला नाही. आणि आता आणि ह्या पायपा काढून गावावरनी आणि शेतकऱ्यांनी पूर्णपणे अन्याय होतोय. आणि ह्या संपूर्ण पायपांचा आणि ह्या गावच्या जमिनींचा संपूर्ण आम्हाला मोबदला दिल्याशिवाय आम्ही हे काम चालू करू देणार नाही. म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिस, तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस आणि डी आय ऑफिस ह्यांना सगळीकडे आम्ही कळवलेले आहे आणि आमच्या मंत्री महोदय ह्यांनासुद्धा आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. तरी ह्याचा गांभीर्याने विचार करून आमच्या गावात कां कांबळवाडी ह्या इतर गावातनी सगळ्या ह्याचा मोबदला घेतल्याशिवाय आम्ही कुठल्याही पद्धतीनं काम चालू करू देणार नाही.
सध्या बालिंगा ते दाजीपूर हा रस्ता नवीन काँक्रिटीकरण करण्याचं काम चालू आहे. हाच रस्ता तीन वर्षापूर्वी डांबरीकरण केलेला होता. त्यावेळी आमच्या शेतीतून त्यांनी अतिक्रमण करून रस्ता डांबरीकरण पूर्ण केला. पण सध्या तीन वर्षे पूर्ण न होतासुद्धा परत हा रस्ता कर काँक्रिटीकरण करण्याचं काम चालू आहे आणि त्यासाठी या रस्त्याच्या भूसंपादनासाठी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे. हा रस्ता ज्यावेळी झाला पूर्वी किंवा हा रस्ता ज्यावेळी संपादित केला त्यावेळी आम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान भरपाई दिलेली नव्हती, त्याचा मोबदलाही आपल्याला मिळालेला नव्हता. म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी या कामासाठी विरोध केलेला आहे. तशा प्रकारचं निवेदन कलेक्टर, त्याचप्रमाणे त तहसीलदार, प्रांत ऑफिस, पी पी आय यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेले आहेत आणि सव्वीस जानेवारी या दिवशी आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. तरी आमच्या या मागणीचा निश्चितपणे विचार करावा आणि हा रस्ता करण्यासाठी जे काही भूसंपादन होते त्याची नुकसान भरपाई आम्हाला मिळावी, अशा सर्व शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळावी. त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी सर्व जे काही प्रतिनिधी आहेत त्यांनी यामध्ये लक्ष घालून आम्हाला निश्चितपणे न्याय द्यावा अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करतो आहोत.